एका गावातील साधं कुटुंब, बापू बाळकृष्ण कोमकर आणि कामिनी बापू कोमकर. संसार छोटा होता. नवऱ्याला गंभीर आजार झालेला. डॉक्टरांनी सांगितलं, लिव्हर ट्रान्सप्लांट केल्याशिवाय इलाज नाही. पत्नी कामिनी समोर मोठा प्रश्न होता, नवऱ्याला वाचवायचं कसं? त्या क्षणी तिने निसंकोचपणे निर्णय घेतला, माझं लिव्हर मीच देणार. तिच्या निर्णयामध्ये केवळ त्याग नव्हता, तर नवऱ्याबद्दलचं अथांग प्रेम दडलेलं होतं. डेक्कन परिसरातील एका मोठ्या प्रसिद्ध रुग्णालयात दोघं दाखल झाले. कर्ज काढलं, व्याजानं पैसे आणले. घरातल्यांनी धीर दिला, सगळं नीट होईल, काळजी करू नका, असं डॉक्टरांनी सांगितलं. त्या शब्दांवर विश्वास ठेवून कोमकर दाम्पत्य शस्त्रक्रियेसाठी तयार झालं. शस्त्रक्रिया झाली, पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. बापूंच्या श्वासांची दोरी फक्त 2 दिवसात तुटली. पत्नी कामिनी जी स्वतःचं शरीर कापून नवऱ्याला आयुष्य द्यायला आली होती, ती स्वतः आयुष्याच्या रणांगणात उभी राहिली. 8 दिवसांनी अचानक एक धक्कादायक बातमी आली, कामिनीचाही मृत्यू झालाय. एका क्षणात त्यांच्या लहानग्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. आई वडील दोघेही गेलेत. मागे राहिलेला मुलगा पोरका झालाय. नातेवाईकांचा आक्रोश सुरू झालाय. ही केवळ नियतीची चूक नाही, रुग्णालयानं, डॉक्टरांनी हलगर्जीपणा केलाय, योग्य उपचार केले नाहीत, याची चौकशी हवी, गुन्हा दाखल व्हायलाच हवा. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या कोमकर कुटुंबाने पैसे खर्च करून विश्वास ठेवला होता, पण हातात राहिलं ते फक्त दुःख. एक कुटुंब उद्ध्वस्त झालंय आणि समाजाला धक्का बसलाय. आपण ज्या ठिकाणी उपचारासाठी धावत जातो तिथे खरंच सुरक्षित आहोत का, असा सवाल मात्र या निमित्ताने उपस्थित झालाय. Bureau report, Maharashtra news 24.